तर मंडळी, पावनखिंडीतील लढाईत कोण कोण लढले याबद्दल माहिती आहे. पावनखिंडची लढाई म्हणजेच घोडखिंडीची लढाई ही कोल्हापूर शहराजवळील विशाळगड किल्ल्याच्या परिसरातील एक डोंगर खिंडीत मराठा सेनापती बाजीप्रभू देशपांडे आणि शंभूसिंग जाधव यांनी विजापूर सल्तनतच्या सिद्दी मसूद विरुद्ध शेवटची लढाई होती. ही लढाई मराठा सैन्याच्या नाशाने संपली आणि विजापूर सल्तनतला सामरिक विजय मिळवला, जो सामरिक विजय मिळवून शकला नाही. पावनखिंडीतील लढाई तारीख 13 जुलै 1660 रोजी झाली. स्थान पावनखिंड, विशाळगड, महाराष्ट्र, भारत. निकाल अनिवार्यित. युद्धखोर मराठा साम्राज्य आणि विजापूर सल्तनत. सेनापती आणि तेथील नेते बाजीप्रभू देशपांडे, सिद्दी मसूद, बालाजी प्रभू देशपांडे, सिद्दी जोहार, रायाजी बांदल, रुस्तम जमान आणि शंभूसिंग जाधव, फजर खान हे या सेनापती आणि तेथील नेते होते. प्रेक्षक हो, घोडखिंडीतील लढाई ही पावनखिंडीच्या नावाने प्रसिद्ध आहे. ही लढाई 13 जुलै 1660 रोजी विशाळगडाजवळील झालेल्या एका महत्त्वपूर्ण लढाईचे नाव आहे. ते बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मोजक्या सैनिकांनी आदिलशाही सैन्याला थोपवून धरले, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाकडे सुरक्षितपणे जाण्याचा मार्ग खुला झाला. घोडखिंडीतील लढाई ही विशाळगडाजवळील घोडखिंडीतील पावनखिंड ही लढाई कोणाकोणाविरुद्ध झाली तर बाजीप्रभू देशपांडे आणि मोजके सैनिक विरुद्ध आदिलशाही विजापूरचे सैन्य यांच्यात झालेली चकमक, यांच्यात झालेली लढाई ही विशालगड जवळील घोडखिंड पावनखिंड लढाई होत. छत्रपती शिवाजी महाराजांना पन्हाळगडावरून विशाळगडाकडे जाण्यासाठी या लढाईने मार्ग मोकळा केला. बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबतच्या मोजक्या सैनिकांनी आदिलशाही सैन्याला खिंडीत रोखून धरले. त्यामुळे शिवाजी महाराज विशाळगडाला पोहोचू शकले. या लढाईत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या मोजक्या सैनिकांनी स्वतःचे प्राण नक्षले.
पण त्यांनी आदिलशाही सैन्याला थोपवून ठेवले. या लढाईमुळे पावनखिंड हे नाव इतिहासात अमर झाले. तर मंडळी, पावनखिंडीच्या लढाईत बाजीप्रभू देशपांडे, त्यांचे बंधू फुलाजी देशपांडे आणि काही मोजके मराठा मावळे आदिलशाही सरदार सिद्दी मसूदच्या सैन्याशी लढले, ज्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना विशाळगडाकडे जाण्यासाठी सुरक्षित मार्ग मिळाला. या लढाईतील मराठा सैनिक. बाजीप्रभू देशपांडे हे मराठा सैनिकांचे सेनापती होते आणि पावनखिंडीत त्यांनी मोठे पराक्रम केले. फुलाजी देशपांडे बाजीप्रभू यांचे बंधू होते आणि त्यांनीही या लढाईत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. मराठ्याचे मावळे. बाजीप्रभू आणि फुलाजी यांच्यासोबत काही मोजके मराठा मावळे होते, ज्यांनी आदिलशाही सैन्याला थोपवून धरले होते. पावन घोडखिंडीमध्ये लढत असताना आदिलशाहीचे सैनिक. सिद्दी मसूद, आदिलशाही सल्तनतचा सरदार, ज्याने बाजीप्रभू आणि त्यांच्या सैन्याशी पावनखिंडीत लढाई केली. इतर छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळगडावरून निसटून विशाळगडाकडे जात असताना बाजीप्रभू आणि त्यांच्या सैन्याने सिद्दी मसूदला खिंडीत अडवून ठेवल्यामुळे त्यांना सुरक्षितपणे विशाळगडावर जाण्यास मदत झाली होती. बाजीप्रभू देशपांडे हे पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील हिरडस मावळातले पिढीजात देशपांडे होते. बाजीप्रभू हे हिरडस मावळचे वतनदार असणाऱ्या बांदलांचे दिवाण होते. परंतु बाजीचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांनी हे अष्टपैलू आपलेसे करून घेतले. बाजींनीही स्वराज्यासाठी आपली निष्ठा श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना समर्पिली. बाजीप्रभू देशपांडे हे पराक्रमी लढवू योद्धे तर होतेच, परंतु ते त्यागी, स्वामिनिष्ठ, करारी, कोणत्याही आमिषाला बळी न पडणारे असे होते. जोहरने पन्हाळ्याला घातलेल्या वेढ्यातून सुटण्यासाठी महाराजांना घेऊन बाजीप्रभू विशाळगडाकडे निघाले होते. बाजीप्रभू हे बांदल यांचे सरदार होते. रायाजी बांदल, फुलाजी प्रभू आणि सुमारे 600 बांदल मावळे यावेळी महाराजांच्या समवेत होते. त्यावेळी आपली फसवणूक झाली हे लक्षात येऊन विजापूर सैन्य त्यांचा पाठलाग करीत होते.
पुढचा धोका वडीलकीच्या अधिकाराने बाजींनी महाराजांना विशाळगडाकडे पुढे जाण्यास सांगितले. बाजी व फुलाजी हे दोघे बंधू गजापूरच्या खिंडीत, घोडखिंडीत सिद्दीच्या सैन्यासाठी महाकाळ म्हणून उभे राहिले. हजारोंच्या सैन्याला 300 मराठी मावळ्यांनी रोखले होते. सतत 21 तास चालून शरीर थकलेल्या स्थितीत असतानाही बाजी आणि त्यांच्या मावळ्यांनी मोठ्या हिमतीने 6 ते 7 तास खिंड लढवली आणि पराक्रमी शर्थ केली. ही खिंड कोल्हापूर जिल्ह्यात आहे. सिद्दी मसूदचे सैन्य अडविताना कामी आलेले मराठी मावळे, धारातीर्थी पडलेले बंधू फुलाजी, जखमी झालेले स्वतःचे शरीर या कशाचेही भान न ठेवता बाजींना नव्हते. महाराज विशाळगडावर सुखरूप पोहोचले याचा इशारा देणाऱ्या तोफांच्या आवाजाकडे त्यांचे कान होते. तोफांचा आवाज ऐकेपर्यंत ते दोन्ही हातांनी तलवार घेऊन प्राणांची बाजी लावून लढत होते. खिंडीमध्ये महादेवाचा महारुद्र अवतार प्रकटलेला होता. तोफांचे आवाज ऐकल्यावर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाने त्यांनी प्राण सोडले. ही घटना दिनांक 13 जुलै 1660 रोजी घडली. मराठी सैनिकांच्या अभूतपूर्व अशा पराक्रमाने आणि बाजीसारख्या स्वराज्यनिष्ठांच्या पवित्र रक्ताने घोडखिंड पावन झाली, म्हणून तिचे नाव पावनखिंड झाले. बाजी फुलाजी बंधूंवर विशाळगडावर महाराजांच्या उपस्थितीत अंत्यसंस्कार करण्यात आले. बाजीप्रभू व फुलाजी यांची समाधी विशाळगडावर आहे. तसेच पन्हाळगडावर बाजीप्रभूंचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आलेला आहे. घोडखिंडीचा लढा आणि बाजीप्रभू देशपांडे यांची स्वामीनिष्ठेची कथा मराठ्यांच्या जनमानसावर शेकडो वर्ष अधिराज्य गाजवत आहेत. या कथेवर विपुल लिहिलेले गेलेले आहे. बाजीराव पेंटर यांनी बाजीप्रभू देशपांडे या चित्रपटाच्या 1929 माध्यमातून बाजीप्रभूंच्या पराक्रमाच्या स्मृती जतन करून ठेवलेल्या आहेत. दिग्पाल लांजेकर यांनी पावनखिंड 2022 या चित्रपटाच्या माध्यमातून बाजीप्रभू व घोडखिंड वीरमरण पत्करलेल्या संपूर्ण बांदल सेनेच्या पराक्रमावर भव्य दिव्य असा चित्रपट तयार केलेला आहे, जो प्रचंड यशस्वी ठरला.
बाजीप्रभू नावाच्या संस्था कोठे कोठे आहेत? संपादक बाजीप्रभू उद्यान माहीम मुंबईमध्ये आहे. बाजीप्रभू चौक डोंबिवली पूर्व, बाजीप्रभू देशपांडे चौक जुने नाव, रामनगर चौक रायपूर. यांच्यावर प्रसिद्ध पुस्तके वीरश्रेष्ठ बाजीप्रभू देशपांडे पंडित कृष्णकांत नाईक यांचे पुस्तक, परत शिवरायांचे शिलेदार बाजीप्रभू देशपांडे यांचे प्रभाकर भावे आणि वीररत्न बाजीप्रभू देशपांडे यांचे चरित्र बाळकृष्ण सखाराम कुलकर्णी 1925. ते बाजीप्रभू देशपांडे यांची पुस्तके. बाजीप्रभू देशपांडे यांचा जन्म इसवी सन 1615 आणि मृत्यू 13 जुलै 1660. हे मराठा सैन्याचे सेनापती होते. येथील पावनखिंडीच्या लढाईतील भूमिकेसाठी तो ओळखला जातो, जिथे त्यांनी सिद्दी जोहारच्या आदिलशाही सैन्यापासून शिवाजी महाराजांचे रक्षण करताना आपल्या प्राणाची आहुती दिली. बाजीप्रभू देशपांडे यांचे बालपण हिरडस मावळात पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील यांच्या पिढीजात देशपांडे कुटुंबात आणि बांदलांच्या वतनदारीत कृष्णाजी बांदलांच्या आश्रयात राहिले. बाजीप्रभू यांचा जन्म 1615च्या सुमारास झाला. ते चंद्रसेनीय कायस्थ प्रभू कुटुंबातील होते. वतनदारी ते हिरडस मावळचे वतनदार असलेल्या बांदलांचे दिवाण होते. बाजीप्रभू देशपांडे यांचे प्रशासकीय कौशल्य आणि शौर्य पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना आपल्या सेनेत सामील करून घेतले. रोहिडा किल्ला. छत्रपती शिवाजी महाराजांनी रोहिडा येथे कृष्णाजी बांदलांचा पराभव करून किल्ला जिंकल्यावर बाजीप्रभू आणि इतर अनेक सेनापती शिवाजी महाराजांना सामील झाले. रत्नमाल ग्रंथ बाजीप्रभू देशपांड्यांकडे यांच्याबद्दल फारसे पुरावे उपलब्ध नसले तरी प्रभुरत्नमाला या ग्रंथात त्यांचा थोडाफार इतिहास दिलेला आहे. बाजीप्रभू देशपांडे यांचा जन्म भार्गव गोत्रात झाला असा इतिहासात नोंद झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.